नमस्कार, सूर्या मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे आज शेतकऱ्यांवर प्रचंड ताण आला आहे. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक शेतकऱ्यांचा नुकसान झाला आहे. सोलापूर जिल्ह्यात 58,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे आणि जिल्ह्यातील 623 गावे जलमय झाली आहेत. या गावात मुसळधार पावसामुळे पिके आणि जनावरांचा बळी गेला आहे. गावातून 8,608 कुटुंबांना स्थानांतरित करण्यात आले आहे. ही कुटुंबे बेदखल झाली आहेत. जिल्हा परिषद शाळा, साखर कारखाने आणि धार्मिक मठांमध्ये एकूण 32,521 लोकांना ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला. आपल्या भेटीदरम्यान यांनी बळीराजा शेतकरी पवार यांच्या भेटीची अपेक्षा केली. पण या सरकारमधील सर्व मंत्र्यांचा महाराष्ट्रातील जनतेशी काहीही संबंध नाही. राज्याच्या तिजोरीची चावी असलेले अजितदादांनी आज सोलापूर दौऱ्यावेळी एक मोठे आर्थिक पॅकेज जाहीर करायला हवे होते, पण तसे झाले नाही. यावरूनच या तिघा आघाडी सरकारमधील अजित पवार हे नामधारी उपमुख्यमंत्री असल्याचे सिद्ध झाले होते. आलेल्या पत्रकारांसमोर आपल्या आघाडी सरकारविषयी बोलल्या गेल्या असून शेतकरी अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी विश्वनाथ बिराजदार, सोलापूर.
सूर्य मराठी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटन अवश्य दाबा.